निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडा_विरोधी पथकाची कारवाई. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुंडा_विरोधी पथकानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी कारवाई करत अवैध शस्त्रसाठा जप्त केला आहे. 3 वेगवेगळ्या कारवायांमध्ये 7 पिस्तुल आणि 6 जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली असून 5 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. पोलीस तपासात ही शस्त्रे धुळे जिल्ह्यातून पिंपरी चिंचवडमध्ये आणल्याचं उघड झालं आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये सुहास उर्फ पिल्या बालाजी गायकवाड वयवर्ष 27 राहणार घरकुल, अभय विकास उर्वसे वयवर्ष 27 राहणार पिंपळे गुरव, ओमकार सिद्धेश्वर बंडगर वयवर्ष 21 राहणार उमरगा तालुका उमरगा जिल्हा धाराशिव, समीर लक्ष्मण इजगज वयवर्ष 27 राहणार अक्षय बुचडे याच्या भाड्याच्या खोलीत बुचडे चाळ मारुंजी पुणे आणि धर्मेंद्र हरिप्रसाद सेन वयवर्ष 25 धंदा मजुरी राहणार सोलू तालुका खेड जिल्हा पुणे यांचा समावेश आहे. या सर्व आरोपींवर यापूर्वी हत्या, हत्येचा प्रयत्न, मारहाण यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.